पहिला रती स्ट्राईकला आहे विशाल विशाल विचाल या दोन सुरुवात करायची आहे. पण सुरुवातीला सामना वन टू का फोरचा फॉर्मॅट आहे. सातत्याने आपण चर्चा वन टू का फोरचा करतो. सामना सुरुवात होते. पहिला चेंडू डोस मात्रा रती महारथी. पहिलाच पंचाचे दोन्ही हात समांतर, धावा मिळाल्या अवांतर, धावसंख्या झाले एक धाव. आता मात्र चांगलाचा कमबॅक केलेला आहे. पुन्हा एकदा सज्ज झालाय ओंकार, थोडा बाहेर चेंडू, पुन्हा एकदा पंचाचे हात समांतर दिशेमध्ये, परंतु बॅट्समॅनला मात्र परतावा. विशाल मात्र आउट झालेला आहे. गोल्डन डकचा शिकार झाला विशाल. आता मात्र दोन धावेसाठी पुन्हा एकदा ओंकार सज्ज झालाय. टाकला चेंडू, ओहो काय चेंडू टाकला, काय गिरकी घेतली चेंडूने. खरोखर अप्रतिम अशी बॉलिंग नक्कीच पाहायला भेटते ओंकार यांच्याकडून. एक विकेट सुद्धा रनआउटच्या स्वरूपामध्ये त्याच्या ओव्हरमध्ये भेटली. आता मारला स्ट्रोक, जातोय गणगण गणगण करत, बघूया किती धावेसाठी. पंचा दोन व्हाईट आणि दोन टुड्या मारलेले आहेत. सहा धावा फलकावर लगावले गेलेले आहेत. सिद्धेश उपमाता तिसरा एकदा मैदानामध्ये विराजमान. आता मात्र व्हाईट चेंडू, सात धावा झाले. पुन्हा एकदा चॉप केलाय, संधी होती, काय घडलंय काय बिघडलंय.
प्रेक्षकांना आणि खेळाडूंना विनंती आहे की जे गेटवरती बाईक लावलेले आहेत, येण्या जाण्यास अडथळा होतोय, ज्यांच्या बाईक्स असतील तर कृपया काढून घेण्यात यावे.
पाच बॉल पाच बॉल एक बॉल बाकी, दोन दोन रन दोन रन. धावसंख्या झाले नऊ धावा फलकावर लगावले गेलेले आहेत. पुन्हा एकदा बॅटर, ओहो काय ट्विस्ट केले बॉल.
अमोल, गेटवरचे जे आहेत बाईक ज्या आहेत, ज्या प्रेक्षकांच्या ज्या खेळाडूंच्या, त्यांनी काढण्यात याव्या.
स्ट्राईकला आहे ओंकार. ओंकार टू अक्षय असा रंगणार सामना. पहिला चांगला चेंडू, मध्ये चेंडू होता, चांगला चेंडू अटेंड केलेला आहे. पंचांनी एक धाव घोषित केले. पुन्हा एकदा अक्षय सज्ज झालाय, टाकला चेंडू, ओहो चांगला चेंडू गॅदर केलेला आहे. अप्रतिम स्ट्रोक पाहायला भेटला बॅटर. खरोखर रनआउटची संधी होती, पंचांकडे जाऊया. पंचाने मात्र आउट घोषित केले. नामुन्ना गलती को माफी नहीं, गलती को. स्ट्राईकला सिद्धेश बॉलिंग साठी आहे.
आता पंचाचे दोन्ही हात समांतर. नियम क्रमांक बावीस. धावसंख्या जाईल अकरा धावा. अकरा धावा फलकावर लगावल्या गेलेल्या आहेत. टॅप केला चेंडू. एक एक खेळाडू जायचा, पकडा पकडीचा खेळ नाही आपल्याला खेळायचा किंवा संगीत खुर्ची नाही आहे. आपण करतो ना संगीत खुर्चीवर धडपड खुर्ची पकडण्यासाठी. हो, हवेमध्ये मारलेला आहे, परतावा लागेल फलंदाजाला. सिद्धेश बॅक टू the pavilion. डगआउटमध्ये सन्नाटा. फिल्डिंगवर नक्कीच खुश असतील, कारण का एक एक विकेट महत्वाची आहे. अकरा धावा आणि सोनू याचं सुद्धा एक आगमन झालं. सोनू, तुला माझ्यावर भरोसा नाही का? ओहो, हवेमध्ये मारलेला आहे. आता रनआउटची संधी. बघा, सोनूचं नाव घेतलं. सोनू, तुझं नाव घेतलं आणि एक विकेट. काय संदेश, काय संदेश घेऊन यश संघाच्या वतीने आलेलं बॉलिंग घेऊन. छोटा पॅकेट बडा धमाका, मोठी लहानपण कीर्तिमान. स्ट्राईकला आहे साई, नाम आहे साई. ओहो, मागे चेंडू चांगला गॅदर केलेला आहे. धावसंख्या झाले अकरा धावा. पुन्हा एकदा आता नावाची संधी. काय साई काय करत होता समजला, पण काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करत होता. धावायचं नव्हतं साईला. हातामध्ये चेंडू गेला होता. खेळाडू चेंडू घ्यावे. धावसंख्या झाले अकरा धावा आणि भारताला मात्र अठ्ठावन्न धावा बनवायचे आहेत. चांगली बॅटिंग करतो आर अश्विन. बहात्तर चेंडूमध्ये चोवीस धावा बनवले आहेत. भरत याने मात्र अठ्ठावन्न चेंडूमध्ये अठ्ठावीस धावा. डिक्लेअरेशन एरियामध्ये पंचाने इशारा केलेला आहे एक धावेसाठी. हो हो, फुलटॉस बॉल होता. पुन्हा एकदा डिक्लेरेशन एरियामध्ये जातोय. धावा मात्र बनवाव्या लागतील. अशीच लगावल्या गेलेले आहेत. तिसरं षटक प्रगतीपथावर. पुन्हा एकदा छोटा पॅकेट टाकलेला बॉल आणि जाऊया पंचांकडे. पंचाने मात्र आउट दिलेला आहे. एका मागोमाग एक गडी बाद होताना तुम्हाला पाहायला. आता मात्र विनय. बघूया विनय लेफ्ट हँड बल्लेबाज. विनयला चेंडू समजला नाही. मोठा फटका मारायचा. डिक्लेरेशन झोनमध्ये जातोय. किस्मत वाटते. धावसंख्या झालेले चौदा धावा. एक धाव्याचं आणि एका वोटिंगचं काय महत्व असते ना नक्कीच. पुन्हा एकदा मारला चेंडू, दणदण खणखण करत दोन धावेसाठी. आता मात्र सूर बसलेला आहे स्वप्नील. हो, हवेमध्ये चेंडू होता. गरीबच्या दिशेने एक धावेसाठी.
आता मात्र षटकार मारलेला आहे. एक एक खेळाडू खेळतोय आणि हजेरी लावून जातोय. स्वप्नील बाद झालेला, धावसंख्या झालेली आहे. शेवटचं विकेट आहे. ऑलआउट मात्र ह्या स्पर्धेमध्ये कोणताही संघ ऑलआउट झालेला नाही. ही विकेट गेली तर नक्कीच तो सुद्धा इतिहासामध्ये गिनती होईल. आणि चॉप केलेल्या बॉलला हाफ ट्रॅकर बॉलमध्ये दिशा दिलेली आहे. मिड विकेटच्या दिशेने चेंडू ट्रॅव्हल झालाय. एक धावेसाठी धावसंख्या झाली आहे अठरा धावा. पुन्हा एकदा सुधीर एकोणीस जर्सी परिधान करून चांगला चेंडू जाते करावरती तिथे ऑलआउट झाला संघ, नोंद झाली. आणि आधीच या स्पर्धेमध्ये कोणताही संघ ऑलआउट झालेला नाही. आणि एकोणीस धावा बनवायच्या आहेत. ऑलआउट संघ झालेला आहे और आणि धाव
दीप हे स्ट्राईक करतील. त्यांच्याकडून प्रथम फलंदाजीसाठी आलेले आहेत दीप आणि देवांश आणि गोलंदाजीसाठी आलेले आहे टीम संडे बॉयज यांच्याकडून स्वप्नील. पाहूया कशा प्रकारे गोलंदाजी करतायत. एकोणीस धावांचे आव्हान घेऊन आलेले फलंदाज यांच्यासाठी आणि पहिल्या धावेमध्ये पहिल्या चेंडूमध्ये एक धावसंख्या जोडलेली आहे आणि धावसंख्येने आपल्या संघाचे आणि स्वतःचे खाते खोललेले आहे आणि उत्कृष्ट असा टॅप केलेला चेंडू चेंडू जातो दोन धावेसाठी आणि टीमची धावसंख्या झालेली आहे, संघाची धावसंख्या झालेली आहे तीन, दोन चेंडू तीन धावा. स्वप्नील यांची आहेत. पाहूया स्वप्नील यांचा पुढचा चेंडू, दीप यांचा पुढचा चेंडू आणि उत्कृष्ट असा पुन्हा एकदा टॅप केलेला आहे. लगातार दोन टॅप केलेले आहेत आणि धावसंख्या झालेली आहे पाच धावा. दीप पुढचा चेंडू उत्कृष्ट असं केले होते दोन चेंडू आणि हा फिल्डिंग करताना टीम संडे बॉयज यांचे क्षेत्ररक्षक. पाहूया पुढचा चेंडू स्वप्नील यांचा दीपसाठी आणि परत एकदा टॅप केलेला आहे. टॅपचा बादशाह नवी चाळ बॉईज यांच्याकडून दीप यांनी लगातार एक दोन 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 असे टॅप केलेले होते. एक दोन दोन डॉट आणि दोन अशी धावसंख्या झालेली आहे सात धावा. पाहूया पुढचा चेंडू स्वप्नील यांचा दीपसाठी उत्कृष्ट असा परत एकदा टॅप केलेला आहे आणि दोन धावा मिळालेल्या आहेत. दहा धावा. टॅपचा बादशाह मानावा लागेल नवी चाल यांचा. या ओव्हरमध्ये त्याने तीन टॅप चार टॅप केलेले आहेत आणि आठ धावा जोडलेल्या आहेत आणि एक रन अशा एकूण दहा धावा झालेल्या आहेत पहिल्या ओव्हरच्या समाप्तीनंतर. दुसरी ओव्हर मार्गस्थ आणि पूर्ण करतील सुनील पहिला चेंडू उत्कृष्ट असा खेळून काढलेला आहे, परंतु निर्धाव चेंडू असेल. पुढचा चेंडू, दुसरा चेंडू सुनील याचा देवांश याच्यासाठी आणि उत्कृष्ट असा खेळलेला फटका तेवढाच उत्कृष्ट असा टॅप करतायत, कारण त्याने मागच्या ओव्हरमध्ये चार टॅप केलेले होते दोन धावांसाठी आणि हा परत एकदा टॅप केलेला आहे, परंतु या टाइम टाइमला एक धावा मिळते त्यांना. या एक रनांच्या मदतीने टीमची धावसंख्या झालेली आहे बारा धावा. जिंकण्यासाठी एकोणीस धावांची आवश्यक. यांचा दीप हा खेळाडू उत्कृष्ट अशी फलंदाजी करताना टॅपच्या स्वरूपात आणि हा ग्राउंड शॉट खेळलेला आहे आणि बॉल जातोय बाउंड्री लाईनच्या बाहेर चार धावांसाठी. उत्कृष्ट अशी फलंदाजी करताना दीप, मला वाटतं दीप याने एक दोन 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 आणि चार अशी धावसंख्या जोडलेली आपल्या टीमसाठी आणि हा निर्धाव चेंडू दीपच्या बॅट. जे समोर आहेत प्रेक्षक वर्ग, जे समोर आहेत मागे जाऊन बघायचं आहे, समोर कोणीही थांबायचं नाही. एकाने ज्याला ऐकायला येत नाही, जो बहिरा आहे तो बाजूला होणार नाही. समोर समोरचे प्रेक्षक वर्ग नारद ऐकायला येत नाही. एक मिनिट. आता अंपायर किती रन झाले? शेवटच्या चेंडूला किती धावा आले? एक धावा आणि टीमची धावसंख्या झाली आहे सतरा. मला वाटतं दोन धावा शिल्लक आहे, जिंकण्यासाठी फक्त दोन धावा दोन ओव्हर मध्ये. पाहूया संदेश मारा करतील दीप यांना उत्कृष्ट अशी दिलेला आहे आणि दोन ओव्हर मध्ये एक धावा आणि नो टाकलेला आहे. पाहूया आणि जिंकलेले आहेत टीम संडे बॉईज आणि सामनावीर आहेत दीप, संडे बॉईजचे दीप.
स्वामी समर्थ टीम नवी चाळ.